कोकणामध्ये आमच्या प्रत्येक घराघरामध्ये तुम्हाला अशी मांजरं बघायला भेटते, कारण की मांजराशिवाय कोकणातलं घरच नाही. <laughs> कारण की त्यांका मासे होय, मासे जिथे असतील तिथे ही मांजरं गावतील तुमका. आणि ही आमच्या वाडीतली घरं आहेत, अतिशय छान अशी चिरांची घरं आहे. आणि ही आमच्या खळ्यातली तुळस आहे, ती पावसामुळे खूप बहरलेली आहे बघा. ती काय येता उगाच काय करता का <laughs> येता नक्की येता नाही, पण शिकते, शिकायला पाहिजे. पाणी खूप भरलेलं आहे. आम्ही नेहमी गणपती येतो ना, पाण्याची पातळी थोडी कमी. <laughs> वारा खूप येतोय.
माझी छत्री पेटली.
श्रुती बघा, श्रुती कसे वैतागता. आणि हे आमची पोट आहे आणि शेताच्या बाजूने असं पाणी जाते झऱ्यासारखं, खूप छान वाटते बघायला. छान असं घर आहे, डबल कौलारू असलेलं, ते मला खूप आवडतं. जेव्हा पण मी इथून जातो ना, ते घराकडे बघतच राहावंसं असं वाटतं. पावसात भिजतं.
पावसात भिजतात, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
आणि तिथं काय बोलणार नाही ते. तर मंडळी, पाऊस खूप जास्त आहे आणि या पावसात गावाकडे खूप छान वाटतं. कोकणात हीच मजा आहे की अगदी वातावरण अगदी छान वाटते. शुभ सकाळ मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळचे आपण तर चाय वगैरे घेतात. पाऊस खूप पडतो बघा, चहा आणि भजी खातोय. पावसाची संततधार तशी चालूच आहे. मुंबईला खूप पाऊस आणि इकडे गावाकडे पण खूप पाऊस पडतोय. तर तुम्हाला मी आता आमचा होडावड्याचा गाव दाखवणार आहे. गेले 2-3 दिवस झालं पाऊस खूप पडतो इकडे. आणि ह्या पावसामध्ये पण आहे ना खूप छान वाटतं, असं थंड वातावरण आहे आणि या थंड वातावरणामध्ये असं चहा आणि भजी खाण्याची मजाच वेगळी आहे. तुम्हाला आमचा पावसाळ्यातील होडावडे गाव तुम्हाला दाखवणार आहे. अगदी हिरवाईनं नटलेलं पावसाळ्यातलं Kokan तुम्हाला मी आता दाखवणार आहे. तर मंडळी, आता आपण आपल्या ब्लॉगला सुरुवात करूया. तर हा आमचा खळा आहे आणि ही आमच्या खळ्यातली तुळस आहे, ती पावसामुळे खूप बहरलेली आहे बघा. आणि ह्या बाजूला एक छोटासा बाग बनवलेला आहे जिथे फुलांची झाडं वगैरे आहेत. तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या जातींची प्रजातींची फुलं इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. काही बहरलेत, काही कोमजून गेलेत सध्या. या बाजूला पण तुम्ही बघू शकताय खूप अशी झाडं लावलेली आहेत. आणि हे आमची नारळाची झाडं आहेत. ही अशी वेगवेगळ्या प्रजातींची फुलांची झाडं आपण इथे लावलेली आहेत. आणि ही आमची नारळाची झाडं आहेत बघा, माड काही लहान आहेत माड आणि काही खूप मोठी आहेत. ही अशी छोटी छोटी आहेत.
आणि बाजूलाच आमची एक छोटीशी विहीर आहे, ती तुम्हाला दाखवतो. तर मंडळी पाऊस बघा खूप पडतो इकडे आणि ही आमची विहीर आहे. आता पाणी पण खूप भरलेलं आहे बघा आणि पाणी अतिशय स्वच्छ निळसर पाणी आहे. पहिले ना या विहिरीवरून सगळे पाणी भरायचे, आता टाकी वगैरे बसवले त्याच्यामुळे आता घराघरात पाणी जातं नळाचं. तरी पण कधी काही माणसं इथून पाणी भरतात. हे आपलं हे इथं राट आहे, इथं लावून असं पाणी भरलं जातं. पाणी पण खूप भरलं आता सध्या कसं पावसाचा जोर जास्त असल्यामुळे विहीर बऱ्यापैकी भरलेली आहे. आणि हे आमच्या वाडीतली घरं आहेत, अतिशय छान अशी चिरांची घरं आहे. काय हो बाजारात गेलतात काय? तर आपण आता खाली जाऊयात जिथे गणपती विसर्जन केलं जातं. हा सारखा भुकतच असतो माणसांना बघितलं की. याला पण घ्या, हा आमच्यावर सारखा भुकत राहतो बघा. एका मुंबईत घेऊन जा. <laughs> आणि हा क्रांतीचा घर. क्रांतीचे वडील टेलरिंगचे काम करतात, कपडे वगैरे शिवण्याचे काम करतात. नवीन कपडे वगैरे पण बनवतात ना? हो, नवीन कपडे म्हणजे नवीन ड्रेस पण वगैरे सगळं बनवतात. चला आता आपण जाऊया खाली. तर आता आपण या पायवाटेने खाली जाऊया. ही अशी आमच्या कोकणातली छान अशी घरं आहेत. <laughs> व्हिडिओ काढतोय, 2 दिवस झाले. चला. आणि इकडं बघूया मांजर बघा किती छान आहे. कोकणामध्ये आमच्या प्रत्येक घराघरामध्ये तुम्हाला अशी मांजरं बघायला भेटते, कारण की मांजराशिवाय कोकणातला घरच नाही. <laughs> कारण की त्यांका मासे होय, मासे जिथे असतील तिथे ही मांजरं गावतील तुमका. चला येतोय. हा हां. पूजा काय सांगता? पूजा काहीतरी सांगूचा. <laughs> चला. पाऊस खूप आहे, आम्ही आज जाणार होतो. पाऊस खूप आहे त्याच्यामुळे तिकडं पुढं दरड कोसळली कुठेतरी, मग कॅन्सल झाला. येते जरा खाली बघतोय काय. या बाजूला पण एक छोटीशी विहीर आहे. तर मंडळी या वाटेवरून चार वगैरे खूप आहेत, पण ते आता काढतील कारण की आता गणपती जवळ आलेत आणि गणपती विसर्जनासाठी आपली हीच पायवाट असणार आहे.
गणपती आम्ही विसर्जन इकडेच करतो. या बाजूला असे लाईनीत असे गणपती असतात आमचे, आरती वगैरे इथेच केली जाते आणि त्या पुढे गणपती विसर्जन केले जातं, ती जागा दाखवतो. आणि इथे पाणी खूप असं भरलेलं आहे आणि या बाजूला आमच्या वाडीतले पोरं गरवूक येतात, म्हणजे मासे वगैरे पकडण्यासाठी येतात आणि मासे बऱ्यापैकी इथे आपल्याला भेटतात चांगलेसे. पाणी खूप भरलेलं आहे. आम्ही नेहमी गणपती येतो ना, पाण्याची पातळी थोडी कमी असते. या बाजूला पाणी खूप आहे. सध्या कसं पाऊस खूप असल्यामुळे <coughs> पाणी खूप वाढलेलं आहे. मंडळी पावसामुळे पूर्ण भिजायला झाले, माझे टी शर्ट खूप भिजलं आहे आणि इथं सुळसुळीत जातं, मला पडायला होते मध्ये मध्ये. तर मंडळी तुम्ही बघताय इथे सुपा बनवतात, कारण की आता गणपती जवळ आलेत आणि हौसाला वगैरे आपल्याला सुपा लागतात.
बंद केली.
हा दाखवा किती राहिलेत आता बनवायचे, कितके राहिले? <laughs> 25 वगैरे हे बनवलेले आहेत. हे बघा असे छान असे सुपा बनवलेले आहेत आमच्या वाड्यातल्या बायकांनी. हे बघा खूप छान असं बनवले जातात. आमच्या कोकणातला छान असं घर आहे आणि इथे बघता इथे गणपतीचं स्थापना केली जाते. इथे थोड्या दिवसात आता आपल्याला पाहायला मिळेल गणपती. डेकोरेशन वगैरे छान बनवतात. आणि हे बोला आमच्या गावनाळकर काहीतरी बोलणार आहेत, काय म्हणता, काय सांगता? होय. आणि तृषा आपल्याला काहीतरी सांगते बघा.
मला फॉलो करा आणि माझ्या पोस्टला लाईक करा. माझी आयडी आहे तृषा 2007, मला फॉलो करा आणि मला काय तर खूप लाईक करा.
हा खूप लाईक करा
Thank you.
आणि आमका नाही, आमका पण सांग. <laughs>
आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. Thank you.
चला आता आपण जाऊया घराकडे,
जाया बसा जेवण जाया.
मग येते.
हा ये.
तर इथे पण बघा सुपा बनवतात. आता सध्या आमच्या वाडीत घरोघरी असे सुपा बनवले जातात, कारण की आता गणपतीच्या टायमाक लागतात. दिव्या ती काय येता उगाच काय करता का <laughs> येता नक्की येता नाही, पण शिकते, शिकायला पाहिजे.
बघ तरी गाडी का बेसती तुमका गावली भाडा दिलात का तुम्ही?
हे आमचे जॉन डॉक्टर, कोणाक काय झालं तर धावून येतात आमच्या वाडीत. आमची आई आणि पण सुपा बनवतात. आई किती सुपा बनवले तुम्ही? कितके आहेत?
10 10.
10 बनवले.
हो.
आणखी किती बनवणार आहेत?
आणखी आता बघूया, 25 एक बनव होईल.
होतील आता गणपतीपर्यंत.
होय होय, होणार.
आणि ही आमच्या गणपतीची जागा, इथं आमचा गणपती बसवला जातो. हे माती वगैरे आहेत ती आम्ही नंतर ॲडजस्ट करून लावू डेकोरेशन वगैरे करताना गणपतीच्या 1-2 दिवस अगोदर. आणि हे थोडे वाढून घेतले जागा, काम बाकी आहे जरा, त्याला फरशी वगैरे लावू, कारण की गणपती थोडा मोठा आहे यावर्षी आमचा. आणि ह्या बॅनरच्या मागे आणखी एक पडदा वगैरे आम्ही लावू. आणि आमचे बाबा आहेत.
आणि आमच्या घरातली मांजरं खय खय बसले या बघा. हा पांडा पांडासारखा दिसता. लाईट लावूया. हा बघ खय जाता रे, बाहेर जायला बघतोय. हे बघा, हे आमच्या घरातली तिघा चौघा जण आहेत. हा पांड्या दरवाजा उघडला तसा बाहेर यायला बघतो. हे चल चल चल. तर मंडळी आता आपण थोडं बाहेर आलोय. या बाजूला बघताय शेत कसं अगदी हिरवाईनं नटलेलं आहे. वारा वगैरे सुटला त्याच्यामुळे शेत अगदी बहरलेलं आहे. वैष्णवी बघा. <laughs> आणि हिला काय झालं, छत्री उलटी झाली बघा. <laughs> वारा खूप येतोय.
माझी छत्री पेटली.
श्रुती बघा, श्रुती कसे वैतागता. पाऊस खूप आहे त्याच्यामुळे निसर्ग अगदी खूप छान वाटतं इकडे आणि वातावरण अगदी प्रसन्न आहे. तशी ही पोरं जरा हुशार आहेत. हिला शाळेतून बऱ्याच वेळा बक्षीस मिळालं आहे, कारण की एक छान अशी डान्सर आहे आणि अभ्यासात पण ही तिघंही खूप हुशार आहेत. आणि ही वैष्णवी आणि पूजा बघा तोंड लपवता, म्हणजे अभ्यासात काय ढ आहे की काय, अभ्यासात ढ आहे तो मागे.
खुर्ची वालो, खुर्ची वालो. मामा साईड, मामा साईड, मामा साईड.
आणि गाडी येतात बघा. असे फेरीवाले वगैरे कधी कधी येतात, कारण की बाजारपेठ वगैरे थोडीशी लांब असल्यामुळे कधी कधी असं विकण्यासाठी येतात लोकं. तर मंडळी आता आपण जाऊया पुलाकडे. तिकडे पाणी वगैरे भरतं आणि काही बायका वगैरे कपडे धुवायला जातात तिकडे हुबळीवर. मंडळी वारं बघा किती सुटला, छत्री उडायची पाळी येत आहे. <laughs> छत्री उडून जाईल इतका वारा. तर हे शेत बघा किती छान वाटते आणि शेताच्या बाजूने असं पाणी जाते झऱ्यासारखं, खूप छान वाटते बघायला. आणि ह्या बाजूला आणि हे आमच्या हुबळीवरचं पाणी बघा, तसं थोडंसं वाढलंय कारण की पाऊस सतत पडतच असतो, त्यामुळे पाणी थोडंसं वाढलं आहे. आणि आता आपण जाऊया माडाकडे खाली. ही जी वाट आहे ना वरती क्षेत्रपालेश्वरकडे जाते आणि वरचा जो मेन रोड आहे ना तिकडे अटॅच होतो. आणि हे जे आहे ना पायवाट, ही तळवडीला जाण्यासाठी शॉर्टकट वाट आहे म्हणलं जातं याला. तर इथून आपण थोडंसं पुढे जाऊया. हे चार वगैरे वाढलेत जराशी, त्याच्यामुळे चालताना जरा पाहायला लागतं. आणि हे माडाकडचं पाणी थोडं थोडं वाहत येते आणि ते डायरेक्ट हुबळीमध्ये जातं. आणि माडांमधून एक छोटीशी पायवाट जाते आणि खूप छान वाटते इथे बघा, छान अशी माड आहे तिथे. ही छोटी छोटी नारळ अशी पडलेली असतात. <laughs> काय काय मोठी पण असतात, ती लोकं घेऊन जातात.
पावसामध्ये ही माडं खूप छान वाटतात बघा. आणि इथं उभी आहेत, ठीक आहे. पाऊस खूपच वाढत चाललाय. या पावसात आम्ही फिरतोय गावात. तर मंडळी, या पायवाटेवरून आपण आता जरा पुढे जातोय, थोडं आणखी एक्सप्लोअर करूयात.
मारू तुझी म्हणून.
नाही मारूची, बरी आहेत तशी ती.
बरी नाही.
चला मंडळी, इकडे झाडे वगैरे खूप आहेत आणि हे खूप असं छान असं झाड आहे. तर देवस्थान पण आहे. अशी पायवाट, त्या पायवाटीवरून आपण चाललोय. तर मंडळी, माझ्या बॅक साईडला एक छान असं घर आहे, डबल कौलारू असलेलं. ते मला खूप आवडतं. जेव्हा पण मी इथून जातो ना, ते घराकडे बघतच राहावंसं असं वाटतं मला. तुम्ही बघताय, चारी बाजूनी नारळाची झाडं आहेत आणि मध्ये एक छान असं घर आहे, डबल कौलारू. श्रुती, कोणाचं घर आहे हे? माहिती आहे तुला नाव? नाही माहिती ना? छान घर आहे पण. आणि बाजूला शेत वगैरे आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक करा, शेअर करा, कारण की तुमच्यासाठी छान असे व्हिडिओ मी गावाकडचे घेऊन येतो. तर मंडळी, आपण आता मळ्यात आलो आहे. हे बघताय, खूप छान असा मळा आहे आणि खूप असा मोठा आहे हा, कारण की ते बऱ्याच लोकांचे एकत्रित असलेले मळे आहेत छोटे छोटे. ते छोटे छोटे मळे बनून एक खूप असा मोठा मळा आपल्याला पाहायला मिळतो इथे. तर मंडळी, दोन्ही बाजूला मळे आहेत आणि मधून एक छोटीशी पायवाट आहे जी तळावड्यापर्यंत जाते. तुम्ही बघता, खूप छान असा मळा आहे आणि खूप वाईड आहे, त्यापर्यंत पुढपर्यंत आहे, एकदम शेवटच्या त्या रस्त्याच्या टोकापर्यंत आहे. आणि पुढून बघता तुम्ही ST वगैरे चालले तिकडे, त्या रस्त्यापर्यंत मळाच आहे ते इथून इथून फार पुढेपर्यंत आहे. तर मंडळी, पाऊस खूप जास्त आहे आणि या पावसात गावाकडे खूप छान वाटतं. कोकणात हीच मजा आहे की अगदी वातावरण अगदी छान वाटते, थंडावा आहे वातावरणात आणि वारा वगैरे सुटला, खूप छान असा पाऊस पडतो. शहरापेक्षा गावाकडे खूप छान वाटतं. तर यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, बोला, काय म्हणताय?
आमचे बाबा तुमच्यासाठी एवढं पावसात भिजतात, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
पावसात भिजतं. <laughs> तिथं काय बोलणार नाही, ते लाजतं आमची भांडण पूजा ती. तर मंडळी, तुम्हाला हा आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.